आवर बाई कापूस वेचणीचं काम पटापट, मला कोपरडाईत जाणं आहे.
कशाला जाणं आहे व कोपड्याला?
संत श्री बलदेवदास महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे.
हो ग बाई, मी पण येते. चाल पटकन काम उरकू आणि लगेच निघू.
हो बाई, भाविकांची खूप गर्दी होते म्हणे तिथं.
कोपर्डा येथील संत बलदेवदास महाराज म्हणजे जागृत देवस्थान आहे.
महाप्रसादाचा कार्यक्रम अकरा नोव्हेंबर रोजी आयोजित केलेला आहे.
चला कोपर्डा जाऊया, महाप्रसादाचा लाभ घेऊया.
श्री संत बलदेवदास महाराज जागृत संस्थान, कोपर्डा, महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्या.
परमपूज्य श्री संत बलदेवदास महाराज पुण्यतिथीनिमित्त कोपर्डा येथे भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी मंगळवारी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी समस्त गावकरी दिंडीसह महाप्रसादास येण्याचे करावे. मंगळवारी म्हणजेच अकरा नोव्हेंबर रोजी दुपारी हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील चिखली यांचे सुश्राव्य काल्याचा कीर्तनाचा कार्यक्रम होईल.